वचन झाले.
दिगंबराई बाधा अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
सद्गुरु महाराज की जय. ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति तत्त्वातीतं गगनसदृशं
तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यमचलं
सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि नित्येश्वरं.
निराभासं निराकारं निरंजनं
नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये
मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादि गुरु परं दैवतं गुरु
गुरुपरं नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरुनाथ
महाराज की जय. ते मागे फिरून पुढे आला.
मग आता या ठिकाणी परशुराम ललकारला, ललकारला परशुरामानं सहस्रार्जुनाला. सहस्रार्जुन घेऊन मागे परतला आणि सहस्रार्जुनाचा आणि त्या ठिकाणी परशुरामाचं युद्ध झोपलं.
राम म्हणे क्षत्रियाच्या पोरा, धेनू पळविशी का चोरा, आता तू धरी धीरा, माझा दरारा नेनशी किया.
माझा परशुराम म्हणू लागले त्वेषात येऊन, अरे क्षत्रियाच्या पोरा म्हणले, आणि गाय पळून यालास काय चोरावा म्हणले, थांब म्हणले, आता माझा दरारा पाहून पळालास काय म्हणले तू. आणि मग याने इकडून ललकारलं परशुरामाचं.
तो म्हणवेसे विवेकी शस्त्रिया उचित की, आता माझ्या बळा विलोके लोकी असा तुझा नाढळिया.
आणि तू फार शहाणा आहेस म्हणले, दत्तात्रय प्रभूचा भक्त आहेस, विवेकानंद तू विचार म्हणशील, याच्याजवळ शस्त्र नाही ना काही नाही, हा तो युद्धाला ललकारला म्हणशील म्हणले, तर माझा हा शस्त्र म्हणले पाय म्हणले काय पराक्रम करते ते आता.
भूपाने द्यावे गोदाने, द्विजाचे करावे प्रतिपालन, हा धर्म सनातन तू लंघुने जासी दुष्टा.
अरे दुष्टा म्हणले, क्षत्रियानं ब्राह्मणाचं रक्षण करावं आणि गाईचं रक्षण करावं ते
घेसी ईश्वर शरण, आता तुझे तो वरम, तुझे दुष्कर्म उदेले.
अरे म्हणले काय म्हणले लज्जा नाही म्हणले तुला, तू राजा असून असे दुष्कर्म करायलास म्हणले, आणि तुला म्हणले ईश्वराचा भक्त आहे म्हणून सांगतोस म्हणले, तुला शरम नाही, असं त्यावेळेस ते म्हणू लागले.
असे निर्वचन ऐकून रामाप्रती बोले अर्जुन, राजा करून यत्न रत्न भांडारे आणि तिया.
मग असं ऐकल्याच्या नंतर राजा म्हणला, मला काय तू ज्ञान सांगतोस म्हणला. राजानं नाना प्रकारचे प्रयत्न करून रत्न भांडारामध्ये साचून ठेवा म्हणला राजदरबारामध्ये. नाही ते रत्न राजानं नाना प्रयत्न करून जमलेलं, हे राजाचा धर्म आहे म्हणला. तू काय सांगतोस म्हणला मला.
हे धेनु गौरत्न म्या देखिले नूतन, घेऊन या गोधन रत्न घेऊन जातो नगराशी.
आणि या एक कामधेनू गोधून रत्न म्या नवीन पाहिलो म्हणला, म्हणून याच्या मोबदल्यामध्ये धन आणि गाय देऊन मी घेऊन म्हणला, म्या कोणताही या ठिकाणी दुष्कर्म करत नाही म्हणला.
हे मी पुन्हा न देईन जरी तू असशी पूर्ण बळपूर्ण, तरी मज शरण अन्यथा दान न मिळेया.
आणि मी काय केलं तर म्हणजे म्हणला मी तसं तुला देणार नाही.
राम म्हणे हे तुझे दुर्वचन, ब्राह्मण विकिसी ती गोधन, कोणी तुझे घेतले रत्नधन, बलात्कार करून आलाशी तू.
आणि राजाला मग त्यावेळेस परशुराम म्हणतात, अरे हे तुझं तर वचनच बोलणं मुळामध्ये चूक आहे ना. तुझे बोलायला असते मला एकदम तू मला गलत बोलास म्हणला. तुझं कोण बळ तुझं बळी करून घेतलं म्हणला. तूच म्हणला त्या ऋषीची गाय तुला तुझा उठाठेव केला, तुझा जेवण केले, व्यवस्था केली आणि बलपूर्वक ते गाय हरण करून घेऊन चलास म्हणला. आणि तूच म्हणालास म्हणला की मी आणलो म्हणून सांगायलास म्हणला. असा हा कोणता न्याय आहे तुझा म्हणला.
या कामधेनुवरून ब्रह्मांड टाकावे घालून, ती बदल रत्ने ठेवून दासी घेऊन तू करंटा.
अरे काय म्हणले करंट्या, तू दिलास म्हणले धन आणि गाई दिलो म्हणून सांगालास आणि धन देऊन गाय आणलो म्हणून सांगालास म्हणले. अरे अशा हजारो गायी आणि कितीतरी कोटीनं तुझं धन जरी वाळून टाकलं या गायीहून तरी या गायीची बरोबरी होऊ शकत नाही म्हणले. आणि तू सांगालास म्हणले मी मोबदला दिलो.
आता करुणे समर तुझे तोडितो शिर, तरीच मी रेणुका कुमारे चांडाळीचा पोर नातरिया.
अरे म्हणजे आता काही नाही म्हणजे आता या ठिकाणी समरंग म्हणजे युद्ध करील आणि तुझं शिर छेद करील तरच मी रेणुकाचा पुत्र परशुराम होईल म्हणले. त्यांना असं पण खाल्लं.
असे प्रतिज्ञा करून हाती परशु धरून राम कराया कंदन सरसन पुढे आला.
मग असा आपण केला की जर म्हणला मी तुझे हजार हात छेदून टाकील आणि तुझं शरीर धडा वेगळं करील तरच मी रेणुका पुत्र परशुराम होईल म्हणला, नाहीतर नाही म्हणला. असा पण करून हातामध्ये कुऱ्हाड घेऊन परशुराम त्याच्यावर धावले.
सज्ज देखुनी रामाते राजा आज्ञा दे सैन्याते, रामा करून या न्यायाते येता येतो याते ठार मारा.
माझा राजाने आज्ञा दिली आपल्या सैन्याला, याला जीवन सोडू नका म्हणे, याला ठार करा. आणि एकदा सैन्य राजानं त्या परशुरामावर सोडलं.
बोलतो अबद्ध भाषण आशे नाका ब्राह्मण, समरी याचा घेता प्राण अन्याय कोण म्हणेल.
आणि हा अभद्र बोलतो म्हणजे आणि याला म्हणजे समरणांगणामध्ये मार, युद्धाच्या ठिकाणी मारल्यावर याचा का प्राण घेतला जरी तरी याचं काही पाप नाही म्हणले. आणि आता याला म्हणजे तुम्ही याचा शिरछेद करून टाका म्हणजे याचा.
अशा राजाची वचना ऐकून अतिसेना करावया कंदना भृगुनंदना वरी लोटी.
मग असं राजाचा हुकूम होताच राजाचे सैन्य भृगुनंदनावर म्हणजेच त्या परशुरामावर लोटल्या आणि त्या सैन्यासोबत परशुरामाची आणि सहस्रार्जुनाच्या सैन्याचं त्या ठिकाणी युद्ध सुरू झालं.
कोणी बाण सोडिते, कोणी खडकी तोडू इच्छिते, कोणी गदा झुंगारिते, मदगर फिरविते वारंवारे.
मग आता नाना परीचे सैन्य, नाना परीचे त्याच्या ठिकाणी असणारे ते शस्त्र, कोणी बाण सोडू लागले, कोणी
युद्ध करी परशुधर एकटा वीर बलाढ्य.
आणि परशुरामाला बल होता आणि तो एकटाच होता, पण रणांगणामध्ये समधीर असणारा परशुराम सर्वांशी उत्तर देत होता आणि सर्वाच्या आलेलं शस्त्र तोडत होता.
कोणाचे कवचे फोडे, कोणाची धनुष्य तोडी, कोणाची मुकुट फोडे तोडी चरण कित्येकाची.
कित्येक सैन्याचं कवच होतं ते कवच तोडलं, कोणाचा धनुष्य तोडला, कोणाची गदा तोडली, कोणाचं शिर फोडलं, कोणाचं टंगडं तोडलं, नाना प्रकारानं असं त्या सहस्रार्जुनाच्या सैन्याची दाना दिन उडून टाकली परशुरामाने.
कित्येकाचे हाते तोडून करी घाते, कित्येकाचे फोडले रथ सारथी मारिले कित्येकाची.
कित्येकाचे हात तोडले, कित्येकाचे मुंडके तोडले, कित्येकाचे त्या ठिकाणी सारथी मारून टाकून रथ तोडून टाकून दिले. असा हाकार त्या सैन्यामध्ये सहस्रार्जुनाच्या परशुरामाने माजवला.
गजाचे गंधस्थळे फोडे, आसवाची शिरे तोडे, अशी सेना उडाउडे रामधाडी यमसदना.
आणि त्या ठिकाणी मोठाले हाती होते, त्या हातीचे मुंडके तोडले त्या ठिकाणी, गदाच्या गदा गदा होत्या त्या गदाचे त्या ठिकाणी मुंडके तोडून टाकून दिले. एक सैनिक त्या ठिकाणी ठेवला नाही किंवा कोणाचं त्या ठिकाणी सैनिकाचा शस्त्र त्या ठिकाणी ठेवलं नाही. येणारे जे पशु हाती होते, मोठे मोठे रथ होते, रथाचे घोडे होते, या सर्वाचा विध्वंस परशुरामाने केला.
गंधस्थळे फोडे, आसवाची शिरे तोडे, अशी सेना उडाउडे रामधाडी यमसदना.
आणि सर्वाला मग घोड्याचे सुद्धा मुंडके तोडले त्या ठिकाणी. आणि सर्व सैन्य आणि त्या सैन्यामध्ये सहाय्यकारी असणारे जे काही हत्ती, घोडे, स्वार सर्वाला त्या यमसदनाला पाठविलं.
ज्याचा परशु हाती तीक्ष्ण लागत तात्काळ घेई प्राण, सर्वाचे गळले त्राण कोण जिंकील तयाती.
हा विष्णू अवतार असलेला परशुराम ज्या कार्यासाठी आला होता ते कार्य त्यानं सुरुवात केली, म्हणून त्या ठिकाणी कोणाचा निभाव त्या ठिकाणी लागला नाही.
कोणी मेले तात्काळे, कोणी पडले घायाळे, सर्व झाले व्याकुळ वाटे काळ राम तू.
मग कोणी तात्काळ मेले, कोणी त्याच्या भयानच मेले, तर कोणी पळून गेले. आता त्या ठिकाणी रणकंदन झालं, त्याच्या पुढे कोणी टिकना गेले.
जैसा एकटा सिंह अनेक गादा ते मारी, तसा एकटा संहारी राम वैरी सैन्याती.
जसा एकलाच सिंह राहते आणि 100 मेंढ्याचा कळप राहते, परंतु सर्व मेंढ्याला त्या ठिकाणी ढासाळून टाकते, त्या परीची गत परशुरामाने केली.
सैन्य निशेष मारिले, रक्ताचे पूर चालिले, शव वाहू लागले, आश्चर्य केले देवानी.
आणि मग त्या आश्चर्याची गोष्ट झाली त्या ठिकाणी सर्व सैन्य रक्ताच्या पुरामध्ये वाहू लागलं, रक्ताचा त्या ठिकाणी पूर चला, इतका त्याने गदारोळ त्या ठिकाणी एवढं युद्ध केलं दारुण की त्या हजारो लाख असणार सैन्य त्या ठिकाणी आणि हजारो असणारे हाती घोडे सर्व संहारून टाकून दिले.
रक्ताच्या नद्या दिसते, केस सेवाल भासती, हात स्पर्शे दिसती भासती, कलेवर जलचरी.
आणि ते रक्ताच्या पूर असा व्हायला आणि ते रक्त वाहत वाहत जाऊन गंगेला मिळालं, नद्याला मिळालं, ते सर्व रक्ताच्या नद्या सर्व दिसू लागले.
ज्या ढाला फिरते ते भोवरे भासते, मासाचे चिखल होते आत रुतती गदा सूर्या.
आणि मग आता त्या ठिकाणी त्या पशुचं आणि मनुष्याचे मांस मेलेल्याचं, मृत झालेल्याचं मांसाचा असा ढिगारा पडला की त्याचा चिकोल होऊन गेला म्हणे, आणि त्याच्यामध्ये गदा फसून बसू लागल्या आणि तर एवढं त्या ठिकाणी रणकंदन युद्ध भारी झालं.
जसा गरुड एकला समारी सर्पकुला, तसा राम एकला मारिता झाला सर्व सैन्य.
मग आता या ठिकाणी परशुरामाच्या युद्धाचं वर्णन केलेलं आहे. जसा की म्हणले गरुड राहते आणि किती सर्पाचं कुळ, किती हजारो लाखो सर्प जरी असले, सर्वाचा संहार एकला गरुड करतो. त्यापर्यंत सर्व सैन्यावर भारी एक परशुराम त्या ठिकाणी झाला आणि सर्वाचा संहार परशुरामाने केला.
राम हा वडवानळे प्रजवळा प्रबळ, अर्जुन सैन्यास समुद्र केवळ जाळी सकळ साधनार्धी.
आणि आता समुद्रा इतकं सैन्य होतं सहस्र अर्जुनाचं, पण समुद्रामध्ये बी वडवानळ नावाचा जो अग्नी राहते ते 12 12 12 12 12 24 कोस पाणी एकदाच एकाच याच्यामध्ये घोट करून घेते, त्या वडवानळ अग्नी खाऊन टाकते पाणी आणि संपून टाकते समुद्र वडवानळ अग्नी. त्याप्रमाण समुद्राप्रमाण असलेलं सैन्य आणि वडवानळ प्रमाण असलेला अग्नी म्हणजेच परशुराम सर्वाला भस्म करून टाकले ते.
रामा अगस्ते शोभला सैन्य सागर सुशीला, रायाचा संशय फिटला उठला मगच दक्षिण.
आणि काही दृष्टांत देऊन सांगतात की अगस्ती ऋषीने जसा एकाच घोटात समुद्र आटविला होता, पिऊन टाकला होता, तसं सर्व सैन्याचा एकच घोट घेतला आणि सर्वाला समाप्त करून टाकलं. असा तो परशुराम
राजा उठला.
राजा म्हणे हा नोहे नरे होय साक्षांत विश्वंभर, अन्यथा हा सैन्य सागरे कोण पामरे शोषिता.
मग असा सैन्याचा हाहाकार उठल्याच्या नंतर सर्व सैन्य मागे सरले. मग राजा म्हणला हा कोणीतरी मनुष्य नसून प्रत्यक्ष देवाचा अवतार आहे, विश्वंभर अवतार आहे म्हणून राजाला समजलं, पहिलंच कळालेलं होतं. तरी पण राजानं आता मृत्यूच व्हावं तर हो जा म्हणला देवाच्या हातानं, म्हणून राजानं जाणून बुजून त्याच्या संग युद्ध केलेलं होतं. मग राजा युद्धाला उभा राहिला परशुरामासोबत.
सूर्य जसा अंधकारे क्षणे करीतो दूर, तसा याने सैन्य भार निशेष सत्वर उडविला.
जसं सूर्य उगवल्याच्या नंतर अंधाराचा नाश व्हावं त्याप्रमाणे परशुरामानं सर्व सैन्याचा नाश केला म्हणला आणि हा साक्षात विश्वंभराचा अवतार आहे असं राजा मनामध्ये म्हणला.
सूर किंवा असुरे न टिकती माझ्या समोर, मला जिंकी असा असुर ब्रह्मांडी असे ना.
राजा म्हणला असो म्हणला, सूर असो किंवा असुर असो की मानव असो की दानव असो, माझ्या समोर कोणी टिकणार नाही म्हणला, का तर मला दत्तात्रय प्रभूचा वर आहे. म्हणून राजा गर्वानं त्या ठिकाणी म्हणला माझ्या समोर असा युद्ध करणारा कोणी उरला नाही म्हणला या त्रिभुवनात.
ते बापुडा रे मजशी करील की समर, तरी हा नोहे द्विज कुमारे लक्ष्मीवर खासा असे.
आणि जर या ठिकाणी मला जर यानं हरिलं तर मग हे ब्राह्मणाचं पोरग नसून प्रत्यक्ष लक्ष्मी नारायण या ठिकाणीच अवतरला म्हणावं लागेल आणि प्रत्यक्ष विष्णू परमात्माचा आहे असं मी समजेन म्हणला. आणि सहस्र अर्जुनाने मग युद्धाला सुरुवात केली.
तरी असे युद्ध करून शास्त्र धर्मे तोषवून समरी ठेवून आद्य स्थान घ्यावे.
आणि शास्त्राचा धर्म आहे तो मी पूर्ण करेन मला. शास्त्राचा धर्म आहे की राजानं युद्धामध्ये लढाईमध्ये मरावं, त्याला मोक्ष प्राप्त होते. मग हा शास्त्र धर्म आहे आणि युद्ध धर्म बी आहे, म्हणून तो धर्म मी पूर्ण करेन मला. याच्या संग मी युद्ध करून या ठिकाणी मृत्यू आला तर मी मोक्ष प्राप्त करून घेईन, नसल तर हा ब्राह्मणाचा पुत्र असल तर याला एका क्षणार्धात हरवील. या दोन्हीतून एक कोणताही सत्य होईल करीन म्हणून राजा युद्धात उतरला.
असा निश्चय करून महात्मा तो अर्जुन रामासमोर राहून म्हणे कंदन करी आता.
मग त्याने निश्चय केला राजानं, रामाच्या समोर गेला, आता तुझं सर्व कंदन करून टाकील म्हणून त्या ठिकाणी डरकाळी राजानं पूर्ण आवाहन केलं.
तू तो अससी ब्राह्मण मी क्षत्रिय दारुण, माझे स्वरूप भीषण कठीण बाण माझे.
अरे तू ब्राह्मण आहेस म्हणला आणि मी क्षत्रिय आहे म्हणला, माझं स्वरूप कठीण आहे मला, माझे बाण तुला सोसवणार नाहीत, म्हणून आताच तुला वेळ आहे म्हणला.
तू घरा वापस जा म्हणला, तुझा जीव जर तुला प्रिय असेल तर, नाहीतर तू मला मृत्यूला सामोरे जावं लागेल, असं आव्हान राजा सहस्रार्जुनानं परशुरामाला केले.
तू तरी सकुमारे तपस्वी ऋषीचा कुमार, इथे भक्षण फळहार केली धीर धरशी दया.
किती वेळ तगशील म्हणला माझ्या समोर? एक ऋषीचा संन्यासाचं पोरग फळाहार खाऊन सनी म्हणला, माझ्या समोर किती वेळ तगणार आहेस तू म्हणला, म्हणून तुला आम्ही अगोदरच सूचित करीत आहे बाबा, आणि तू म्हणला माघार घे म्हणला.
व्यर्थ जाशील मरुण शोक करील तुझी जननी, तुला मागे फिरून जावे सदनी सुखाने.
आणि मला तुला व्यर्थ मरशील म्हणला, आणि मग तुझी माता त्या ठिकाणी शोक करील, म्हणून तू म्हणला या ठिकाणी हाटाला नाही येता तू माग परतून जाय म्हणला.
अंगा डसता मच्छरे तुम्हा वाटती कष्ट फारे, दुवाग्रते तीक्ष्ण शर झोंबती धीर धरेल किया.
अरे म्हणले तुला म्हणले फार म्हणले या ठिकाणी लोखंडाचे असलेले शस्त्र अस्त्र तुझ्या अंगामध्ये रुतल आणि तुला त्या ठिकाणी म्हणले सोसणार नाही, म्हणून तू विचार करून म्हणले वाघ परतून जा आणि तू युद्धामध्ये फुकट मरू नको, असं त्याला सूचित करू लागला सहस्रार्जुन.
राम म्हणे माझे खंते न करी तू वाकोळते, शस्त्रे उचलून घे हाते शब्द तंते आता पुरी.
परशुराम म्हणला आता बोलण्यात वेळ घालू नको म्हणला, आणि माझी तुला तळमळ करण्याची काय गरज नाही म्हणला, माझ्याविषयी तुला काही खंत नाही म्हणला, दुःख नाही, तू शस्त्र हातात घेऊन आता युद्धाला तयार हो म्हणला.
मग राजा काय करे श्री दत्ता समरे अंतरे, 500 धनुष्य करे सज्ज करे तवरे दिया.
मग राजानं दत्तात्रय प्रभूचं स्मरण केला आणि हातामध्ये धनुष्य घेतला राजाने आणि बाण लावला धनुष्याला.
गरजून या सिंहापरे बाणाची वृष्टी करे, रामाते आच्छादित करे राम वारी बाणा.
आणि मग आता त्या ठिकाणी देवाचं दत्तात्रय प्रभूचं नाव घेऊन सहस्रार्जुनानं बाणाचा एक वर्षाव केला, जसं त्याच्यावर पाणी पडावं वर्षाव व्हावा तसं वर्षावाचे बाणाचा वर्षाव केला आणि सर्व बाणाचं निवारण, सर्व बाणाला उत्तर परशुराम देत होते.
जसा मेघ पर्वतावरे हजारो धारांनी वृष्टी करे, त्याप्रमाणे रामावरे राजा करे शस्त्र वृष्टी.
जसं मेघ आहे ते हजारो जल सृष्टीवर पृथ्वीवर वृष्टी करतो हजारो जलधाराची, त्याप्रमाणे हजार हाताचा असणारा सहस्रार्जुन परशुरामावर हजार हाताने बाणाची वृष्टी करू लागला.
देव विमानी बैसून अंतरिक्षी पाहून ते युद्ध पाहून हर्षे मान तुकवीती.
आणि देवी देवता स्वर्गामधल्या सर्व विमानामध्ये बसून परशुरामाचा आणि सहस्रार्जुनाचं हे महा भयानक दारुण युद्ध आणि त्या दोघांचं होणारे युद्ध कौतुक वरून पाहून आनंदित होऊ लागले.
रथारूढ अर्जुन प्रतापी दूरदर्शन सहस्र कर भीषण वाटे अरुण दुसरा किया.
आणि रथारूढ झालेला असा सहस्रार्जुन हजार हात आणि सुदर्शन चक्र आणि बाण प्रत्यक्ष त्या ठिकाणी सूर्यच उगवला काय की अशा प्रमाणे ते त्याचं स्वरूप दिसू लागलं.
वेळोवेळ 500 बाण सोडून या दारुण राम टाकी झाकून करी गर्जना हरीसा.
एकाच वेळीमध्ये एकदाच 500 बाण एकूण सहस्रार्जुन मारत होता आणि ते परशुराम त्या बाणाच्या दाटीमध्ये दिसत बी नव्हता, झाकून जात होता आणि शिवासारखी गर्जना करत होता राजा सहस्रार्जुन.
सिंहासारखी गर्जना करू लागला
आणि त्याच्यामध्ये बी धैर्य न डरता एकलाच सिंह जसा डरकाळी फोडाव तसं परशुराम तिकून गर्जना करत होता.
ज्याचे हस्त लागवाच्याटे ज्याचे शस्त्र न जाये फुकट ज्याचा मार तिकट राहे निकट धीट तू.
आणि मग ज्याचं शस्त्र आणि त्याचा मार आणि त्याचा ते निसंधान व्यर्थ जाणार नाही असा तो न डगमगणारा परशुराम त्या सहस्रार्जुनाच्या बाणाला काडी तुल्य मानित नव्हता. सर्व बाण ते राजाला सोडलेले निवारण करत होता.
पाहुणे हस्त लागव त्याचे मन संतुष्ट झाले रामाचे मने हस्त लागव याचे या वाचे न वदविया.
मग आता त्या ठिकाणी त्याची कलाकुसरी युद्ध करण्याची सहस्रार्जुनाची पाहून परशुराम बी खुश झाले. वारे वा, धन्य म्हणले युद्धा, आणि याची म्हणले खरंच हातवटी आहे म्हणले युद्ध करण्याची, म्हणून तो बी त्या ठिकाणी त्याची प्रशंसा करू लागले.
कार्तवीर्य हा महासुरे महावीर रम समरधीर याला न मारतील सुर असुरासुर काय सान या पुढे.
आणि हा कार्तवीर्य असणारा सहस्रार्जुन म्हणजे महावीर योद्धा आहे म्हणे, याला देवी देवता इंद्रादी सर्व देवी देवता सुरवर सुद्धा याच्या संग युद्ध करू शकत नाहीत, असा सामर्थ्यशाली आहे म्हणले हा सहस्रार्जुन, असं परशुराम म्हणू लागले.
असे प्रशंसा करुणे बाण झाल तोडुने सासव सारथी मारुणे रथ फोडुनी टाकीला.
मला या ठिकाणी असं त्याची प्रशंसा केली, त्याला शाबासकी दिली. वारे वा म्हणले सहस्रार्जुना, खरोखरच तुझ्या युद्ध कौशल्या पुढे सुरवर सुद्धा टिकणार नाहीत असं तुझं युद्ध कौशल्य आहे म्हणे. मग असं म्हणून बाणाचं जाळ दूर केलं आणि परशुरामानं युद्ध एक शस्त्र टाकलं आणि टाकून सनी त्याच्या जो भाता होता ते तोडला,
असं म्हणून रथ तोडला.
रथ ते तोडून टाकून दिला.
वृक्षाचे खांदे कसे तोडणी वेगे जसे तोडी अर्जुनाचे भुजे तसे परसुने परशु धरे.
जसे एखाद्या विशाल वृक्षाचे फाटे कचाकच तोडून टाकावं त्याप्रमाणे परशुरामाने सहस्रार्जुनाचे 1000 हात त्या ठिकाणी छाटून टाकून दिले.
जे जे भुज तुटते ते ते भुज नवे फुटते, रामा मारू उठते न हटती मागे.
आणि जे जे भुजा म्हणजे हात काटत होता पुन्हा सहज त्याला ते जुटत होती आणि पुन्हा परशुरामावर ते बाण चलवत होते. आणि रामाचे सहस्रार्जुनाचे हात तोडता तोडता परशुरामाला सीनित होता, पण पुन्हा हात त्याला जुटत होते.
राम तोरा करुणे भुजा टाकी तोडुने, तरी पुन्हा नवीन फुटोने रामा ते तोडती.
आणि मग यानं तोडत होता अगर घाई गडबडीने, परंतु सगळंच त्याला जुटत होत्या ते हात आणि पुन्हा ते युद्ध करत होता.
दुसरे येऊ लागले, दुसरे हात येऊ लागले. पर्वत झाले भुजाचे, मन खचले रामाचे, म्हणे काय कारण याचे, मजला सर्वथा कळेना.
आता हात तोडून तोडून त्याचे पर्वत झाले, ढग पडला पर्वतावर, ढग पडला त्या सहस्रार्जुनाच्या हाताचा, पण त्याला नवेच हात फुटत होते दुसरे सहस्रार्जुनाला. आता त्या ठिकाणी परशुराम चकित झाला, म्हणले वा याचे काय आहे म्हणले रहस्य काय कळून आले म्हणले, कितीक वेळेस याच्या हातात तोडलं म्हणले, पर्वताचा ढग पडला आणि पडला म्हणले याच्या हाताचा, परंतु याला नवे हात संगच फुटतात, मलाही काय याच्याविषयी समजत नाही, म्हणून तो त्या ठिकाणी थोडा विचार करू लागले.
जो भुजाचा नाश न होईल तो याचे शिर न तोडवेल, जरी हा न मारवेल व्यर्थ जाईल प्रतिज्ञा ती.
आणि मग याचे जर 6000 हात जर तोडणार नाही आणि मग याचे शिर तोडणार नाही तर माझी प्रतिज्ञा व्यर्थ जाईल म्हणे. पण आता तोडण्याचा प्रयत्न तर करत आहोत, तोडीत आहोत म्हणे, परंतु नवे हात आणि हे काय रहस्य आहे याच्याबद्दल अचंबित झाला परशुराम.
राम झाला ना उमेदे, मनामध्ये करी खेद, मती झाली मंद म्हणे छंद न पुरेल किया.
आणि आता त्या ठिकाणी नाउमेद झाली, परशुराम नाउमेद झाला, आता काय करावं म्हणला. आणि मनामध्ये त्याच्या मती मंद झाली, बुद्धी काही चलना गेली आणि जे प्रतिज्ञा केली होती ते प्रतिज्ञा खोटी होईल म्हणून तो दुःखित झाला आणि त्याविषयी तो दुःखी झाला.
रेणुका पतिव्रता ही माझी माता, जमदग्नी माझा पिता, गुरुदैवता श्री शंकर.
आणि आता माझे म्हणणे प्रत्यक्ष रेणुका माझी माता, जमदग्नी माझा पिता, माझा गुरु प्रत्यक्ष शिवशंकर, याचं ध्यान परशुरामाने केलं.
याचा अनुग्रह असेल तर हेच मिळेल, हा मम करे करे मरेल, प्रतिज्ञा होईल सत्य माझी.
आणि आज रेणुका मातेचे जमदग्नी पिता आणि शंकर माझा गुरु म्हणले प्रत्यक्ष महादेव यांचा जर कृपा आशीर्वाद मला प्राप्त होईल तरच माझी प्रतिज्ञा पूर्ण होईल म्हणा.
ऐसे राम बोलते तेव्हा तू तेव्हा अकस्माते, आकाशवाणी बोलत रामा प्रत संबोधनीय.
आणि असं त्यानं म्हणालाय तर वरून आकाशवाणी परशुरामाला संबोधित करण्यासाठी आकाशवाणी झाली.
श्री दत्ता प्रसादे करुणे भुजाचे बीज हृदय स्थानी आहे ते पूर्वी शोषुने मग तोडून टाकी भुजा.
अरे बाबा म्हणले परशुरामा, आकाशवाणीने सांगितलं परशुरामाला की दत्तात्रय प्रभूच्या कृपावर हे करून सहस्त्र अर्जुनाचं 1000 हाताचं बीज म्हणलं तर त्याच्या हृदयात आहे म्हणजे हृदयात, त्या हृदयातलं विशेष अमृत शोषून टाकून दे, त्याच्यानंतर मग हे हात पुन्हा येणे बंद होईल म्हणले, असं म्हणून आकाशवाणी झाली.
असे रामे परेसने अग्निअस्त्र सोडून उरस्थळ फोडून भुज बीज शोषून घेतले.
असं ऐकल्याच्या नंतर मग परशुरामानं अग्निअस्त्र मंत्रून त्याच्या हृदयावर संधान लावलं आणि मग ते ज्वाला अग्नि बाणानं त्याचं हृदय फाटून त्याचं जे संजीवन बीज होतं ते फोडून टाकून दिलं.
दोन भुजे राहिले ते आभेदे झाले, रामाला न ते तोडवेले भेदे झाले म्हणे राम.
आणि मग ते दोनच हात राहिले फक्त सहस्त्र अर्जुनाला, बाकीचे सर्व हात छाटून टाकून दिले आणि पुन्हा हात उगवले नाहीत. आणि मग तो भेद त्याला भेद झाला त्या याला आपला सहस्त्र अर्जुनाला.
तेव्हा समजला अर्जुन म्हणे आयुष्य गेले सरून, आता होईल शरीर पतन एक क्षण न लागता.
तेव्हा अर्जुन समजला की आता आपलं आयुष्य संपलं आणि आपल्या जे काही पुण्याची पुंजी होती ते बी संपली, आता आयुष्य संपलं, आता माझा एक क्षण लागता प्राण या ठिकाणी जाईल असं त्यानं समजून घेतलं. सद्गुरु महाराज की जय. आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती
नित्य ज्योत प्रकाश उजळल्या ज्योती गाती भक्त जन आनंद
गरजती आनंदाचा मेळा
स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाचे सारे
आकार निराकार पराहुन पर
माया चैतन्य रचला संसार पिंडे या ब्रह्मांड
अवघा
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा
सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
कविता ब्रह्म माहिका सगळा
मिथ्या प्रपंच जैसे आबाळे मृगजेळ संसार भ्रांतीचे पडळ आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ जय देव जय देव जय सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
जय आनंद रूपा श्री
गुरुदेव सद्गुरु महाराज की जय. दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु
श्री गुरुदेव
सद्गुरु महाराज की जय.
अत्रि अनुसया माई की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय.
जगमित्र
बाबा की जय. दत्तात्रय महाराज की जय. देवा
देता देता देवा देता देता.
देवा देता देता देवा.